बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे शिवसेना डॉक्टर सेल मराठा विभागामार्फत सर्व रोगदान शिबिर संपन्न. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे आज गुरुवारी शिवसेना डॉक्टर सेल्समनवाडा विभाग यांच्या सेवेतून विद्यमाने सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माननीय श्री शिवसैनिक सरकार प्रमुख गजानन राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस doctor Umesh Jadhav, doctor Arjun Satpute, doctor Chandrika Mhaske, doctor Akshay Chavan यावेळी उपस्थित होते. या शिबिरात 150 ते 200 रुग्णांनी लाभ घेतला.
गेवराई बाजार येथे शिवसेना डॉक्टर सेल्स मार्फत आपण शिबिर घेतलेले सर, या शिबिरामध्ये आपण समजा कोणकोणते रुग्णांना शिबिर केले?
आज दिनांक 22 मे रोजी गेवराई बाजार येथे आज शिवसेना डॉक्टर सेलच्या वतीनं आपण भव्य आरोग्य शिबिर आणि मोफत औषधी वाटपची आज प्लॅन केलेला आहे. त्या शिबिरामध्ये अस्थिरोग विभाग असेल, मेडिसिन विभाग असेल, जनरल फिजिशियन असतील, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील यांच्यामार्फत तपासणी केली जात आहे. आत्तापर्यंत साधारणतः 100-150 पेशंटचे रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि ग्रामीण भागातील प्रत्येक रुग्णाला सुविधा मिळाल्या पाहिजेत हा एक शिवसेनेचा मानस आहे. त्या संकल्पनेतून आम्ही काम करत आहोत आणि प्रत्येक लोकांचं स्वास्थ्य हे चांगलं राहावं, आरोग्याशी निगडीत सगळे प्रश्न सॉल्व्ह केले जातील, योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल आणि वेळोवेळी उपचार कसे घ्यायला पाहिजेत, काय काय समस्या येऊ शकतात, आरोग्य मध्ये जे जे आज नवीन संशोधन होऊन औषध उपचार चालू झालेले आहेत त्याबद्दल देखील रुग्णांना माहिती देण्यात येत आहे. तरी मी सर्व गेवराई बाजारच्या जनतेचे आभार मानतो.